ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, सदाशिव आणि मैनावती यांची चोरी पकडली गेलेलच आपण तर पाहिलंय, पण या चोरीच्या मागचा मास्टर माइंड आणि त्याचबरोबर सदाशिव आणि मैनावती यांना आता ह्या चोरीच्या काही वेळ आधीच हीच आपली बबली असल्याचं ज्या वेळेला समजलंय आणि चोरीनंतर ज्या वेळेला हे दोघं पकडले गेलेत त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता आपला जीव वाचवण्यासाठी दोघांनी महाभयंकर खुलासा केलेला आहे. या चोरीचा मास्टर माइंड तर स्वतः प्रियाच आहे आणि इतकंच नाही तर आता हीच आपली मुलगी आहे हे आपल्याला कसं समजलंय, काय समजलंय हे सदाशिव आणि मैनावती यांनी एक्सप्लेन केल्यावरती सगळ्याच आता इकडे सुभेदारांच्या पायाखालची जमीन हादरली. आणि जर का ही आता बबली आहे तर तन्वी कोण हा प्रश्न उभा राहिलाय. नक्की काय घडलंय सदाशिव मैनावतीला, असा काय क्लू मिळालाय की ज्याच्यामुळे प्रियाच आपली मुलगी असल्याचं त्यांना समजलंय आणि या चोरीमध्ये प्रियाचा काय हात आहे प्रेक्षकांनो, मास्टर माइंड प्रिया का बनले, सगळं पाहूया. आता फायनली अर्जुन आणि सायली या दोघांना समजलेलं आहे की हे मधुभाऊंनी एक्सप्लेन केलेलं आहे की हे तुझे आई वडील नाही आहेत आणि त्यामुळे आता हे दोघं जण सुद्धा लगेचच धडा शिकवण्यासाठी निघालेले आहेत. तर सायली सांगत आहे काहीही झालं तरी सुद्धा आता यांना धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बस. आत्तापर्यंत आई वडील आई वडील म्हणून आता खूप काही आपण सहन केलंय, पण यापुढे नाही, आता मी सहन करणार नाहीये असं आता ती सांगते आणि ती मधुभाऊंना वचन देते. पण त्याच वेळेला प्रेक्षकांनो मधुभाऊ हालचाल करतायत काहीतरी आणि अर्जुन म्हणतोय मधुभाऊ तुला काहीतरी सांगतायत. यावरती अर्जुन सांगायला लागतो मधुभाऊ तुम्ही मला एक गोष्ट सांगा की हे आई वडील नाही आहेत पण तिचे खरे आई वडील तिच्या संपर्कात आहेत का? यावरती मधुभाऊ डोळे हलवतात आणि मग मात्र अर्जुनला खूपच मोठा धक्का बसतो. सायली अर्जुनसाठी ही दुसरी मोठी हिंट आहे आणि म्हणजे सायलीचे खरे आई वडील तिच्या आसपास आहेत किंवा ती त्यांच्या संपर्कात आहे. मग आता इकडे शोधण्याचा आवाका थोडासा छोटा झालेला आहे प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर डॉक्टर येतात आणि डॉक्टर हे बघा फार वेळ पेशंटचा तुम्ही जर का असा घेतलात ना तर कदाचित त्यांची तब्येत अजून बिघडेल. हे बघा एकाच वेळेला त्यांना सगळा लोड देण्याच्या ऐवजी आपण एक काम करूया, हळूहळू प्रोग्रेस त्यांची करूया. आज तुम्हाला जितकी माहिती समजले तितकी माहिती घ्या आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्ही आता आलात ना की आपण पुढची माहिती घेऊया. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो तुम्ही चिंता करू नका, आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा लोड काही देणार नाही आहोत. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे ठरतं आणि त्यानंतर मग अद्वैत इकडे आता अर्जुन सांगायला लागतो ठीक आहे आपण निघूया आता. सायली सायली अर्जुन बाहेर येतात. बाहेर आल्यावरती अर्जुन म्हणतो सायली तुझ्या डोक्यात काय? सायलीच्या डोक्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे सदाशिव आणि मैनावती यांना धडा शिकवायचा आणि दुसरं म्हणजे मधुभाऊ जे काही आता बोललेले आहेत ते सगळं तिला आठवत असतं की मधुभाऊंनी आपल्याला आता इकडे सांगितलंय की तुझे खरे आई वडील तुझ्या संपर्कात आहेत, ते शोधणं. पण सगळ्यात महत्त्वाचं या खोटारड्या आई वडिलांना बाहेर काढणं आणि संपर्कात असलेल्या माणसांना झिरो इन करणं. आणि त्यानंतर सायली सांगायला लागते आपण ना जे कोणी संपर्कात आहेत किंवा असं ज्यांची मुलगी हरवले आणि त्यांच्या संदर्भातल्या त्या सगळ्या गोष्टी शोधून काढूया. यावरती अर्जुनच्या डोक्यात का कोणास ठाऊक, पण सगळ्यात पहिले प्रतिमा आत्या आणि आता रविराजे यांचा चेहरा आलेला आहे. पण तो विचार करतो त्यांची मुलगी तर सापडले जर, आणि त्याच्या डोक्यात एक विचार येतो की जर का तन्वी सापडली नसती तर 100% मला असं वाटलं असतं की सायली हीच त्यांची मुलगी आहे, कारण एकंदर तिचे हावभाव आणि एकंदर प्रतिमासारखं वागणं. पण अर्जुन त्यावेळेला तो विषय झटकतो डोक्यातून, कारण आता खरं तर तन्वी ही त्यांची मुलगी आहे. सायली सांगते आपण ना नंतर ते बघूया, आधी आपण या लोखंडे फॅमिलीला बाहेर काढूया आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं ते बघायला पाहिजे की माझा फोटो त्यांच्याकडे आला कसा, म्हणजे ते आपल्या स्वतःहून आपल्या असं कॉन्टॅक्टमध्ये आले नाहीत, बरोबर ना? मग ते जर का कॉन्टॅक्टमध्ये स्वतःहून आले नाहीत तर तुम्ही त्यांच्यापर्यंत कसे पोचलात, तुम्हाला तिथपर्यंत कोणी पोचवलं? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, खरं सांगू का तर मी तुझा ड्रेस शिवण्यासाठी गेलो होतो. ज्या वेळेला मी तुझा ड्रेस शिवण्यासाठी गेलो होतो आणि त्याच वेळेला आता इकडे माझ्या समोर जे काही आलं त्यानंतर मग तो फोटो मी पाहिला, पण मी तुझा फोटो ऑलरेडी आता त्या गाठोड्यातनं काढला होता किंवा मी त्या शाळेच्या इथे पण पाहिला होता. सायली सांगते कुठेतरी काहीतरी पाणी मुरते, माझी गाठोडी दोन्ही होती ती म्हणजे प्रियाकडे, मग त्यानंतर तिने फोटो बदलला असेल. अर्जुन म्हणतो नाही, मला नाही वाटत की तिने फोटो बदलला असेल, पण गाठोडं बदललं असेल तर? अर्जुनच्या डोक्यामध्ये विचार आलाय, पण त्याने आता ठरवलंय की सायलीला सध्या काही बोलायचं नाहीये, कारण आता तिला आपण काही बोलतो आणि अचानकपणे वेगळेच कोण आई वडील आहेत असं आपण जर सांगितलं तर उगाचच तिला आधीच हर्ट झाले, आपण कोणतीही शहानिशा न करता त्यांना आणले, आता नको. मग अर्जुन त्याचा त्याचा शोध घ्यायचा ठरवतो, गाठोड्याचं सत्य शोधायचा, पण त्याआधी सदाशिव आणि मैनावती यांना पकडण्याचं काम बाकी असतं. बरं, तोपर्यंत हे दोघं जण सदाशिव मैना घरात आलेले आहेत. घरात आल्यावरती इकडे प्रियाने बघितलेलं असतं की हे तर मधुभाऊंना भेटायला गेलेले आहेत. मग मधुभाऊंना भेटायला गेलेत म्हणजे तिला असं वाटत असतं की सायलीने खात्री झालेली आहे, सायलीची खात्री झाली आणि त्यामुळे आता इकडे तिला असं वाटतंय की हे तिचे आई वडील आहेत. म्हणूनच आता इकडे लगेचच ती ती विचार करते की मग हे लवकर का आले आणि सायली अर्जुन का नाही आले, म्हणून आता ती त्यांना विचारायला येते, काय तुम्ही का पुढे आलात? यावरती ते सांगायला लागतात की काय तुला कशाला पाहिजे, तुला कशाला पाहिजे की आता आम्ही का आलो, काय आलो, मधुभाऊंना भेटलो आणि भेटून आलो, मधुभाऊ खरंच देवता आहेत, त्यांनी आमच्या मुलीला सांभाळलं. पण आता अर्जुन म्हटला तुमचं काम झालंय, तुम्ही जा. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो प्रियाला थोडीशी गडबड वाटतेय. प्रिया सांगतेय काय बोलताय, तुमचं काम काम काय? यावरती ते सांगतात आम्हाला काय माहिती काम काय, पण आम्हाला इथून निघायचं आहे. यावरती प्रिया म्हणते तुम्ही जे काही बोलताय ना तर सायलीला वाटतंय ना की तुम्ही तिचे आई वडील आहात म्हणून, आणि त्यावरती ते आता विचार करायला लागतात, म्हणजे असं का विचारतेस तू? यावरती ती म्हणते नाही नाही, मधुभाऊंकडून शहानिशा तर करून नाही ना घेणार की तुम्ही तिचे आई वडील आहात किंवा नाही आहात ते. आणि त्यानंतर मग आता इकडे लगेचच हे दोघं जण गडबडतात आणि त्यावरती प्रिया विचार करते हीच ती वेळ आहे, ही संधी मला साधायला पाहिजे आणि यांना आता इकडून घालवायला पाहिजे. प्रिया सांगायला लागते हे बघा, जर का मधुभाऊंनी त्यांना आता सांगितलं तर आता तुमचं काही खरं नाहीये, बघा बाबा तुमची काहीतरी सोय करून निघून जा इथून. आता ह्या दोघांना तिचं म्हणणं पट आणि आता मैनावती म्हणते ही पोरगी चंट आहे बरं का, मला तर काय वाटतं माहितीये का, ही म्हणजे सायली तर बबली असूच शकत नाही, पण ही ज्या पद्धतीने बोलते ना तर हीच आपली बबली असू शकते. यावरती सदाशिवच्या डोक्यामध्ये क्लिक होतं आणि तो म्हणतो मैने तू जे बोलतेस ना तो विचार माझ्या सुद्धा मनामध्ये आला होता, करायची का आपण शहानिशा? यावरती मैनावती म्हणते ती कशी, पहिले चोरी करूया मग त्यानंतर बघू. सदाशिव म्हणतो नाही, कधी पण चोरी करताना प्लॅन बी आपला रेडी असला पाहिजे, काहीही झालं ना तरी चोरी जर का आपल्यावरती उलटली तर आपला प्लॅन बी असला पाहिजे. ती म्हणते प्लॅन बी म्हणजे काय? यावरती सदाशिव प्रेक्षकांनो खूप मोठा मास्टर माइंड दाखवलाय. आतापर्यंत आपण इकडे विचार करतोय की सदाशिव चोऱ्या माऱ्या करतोय, पण तो प्रियाचा बाप आहे हे त्यांनी आता इकडे सिद्ध केलंय. प्रेक्षकांनो पुढे आपल्याला शेवटी व्हिडिओच्या शेवटी समजेल सदाशिवने प्लॅन बी काय तयार ठेवला होता. फायनली सदाशिव म्हणतो चल लवकरात लवकर चोरीचा प्लॅन करूया. घरामध्ये आता एकटी पूर्णाजी आहे, ही आता बाहेर गेले, बाकी सगळेच आहेत. आपण आत्ताच्या आत्ता एक काम करायचं, पूर्णाजीच्या कॉफीमध्ये काहीतरी टाक, तिला हे कर आणि चल लवकर. दोघांचा प्लॅन प्रमाणे दोघांनी वर्कआउट केलेला आहे. दोघांनी आता इकडे प्लॅन प्रमाणे पूर्णाजीला कॉफी दिले, पूर्णाजीला रूममध्ये ठेवलंय आणि पूर्णाजीच्या रूममध्ये जे काही आता सामान आहे ते सामान दोघं जण चोरतायत, पकडले जाऊ नये म्हणून काळ्या रंगाचे कपडे घातलेत. पण तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुन आलेत आणि लगेचच आता सदाशिव मैनावतीला धडा शिकवायचंय म्हणून ते अस्मिताला विचारतायत की हे दोघं जण कुठे गेलेत म्हणून. यावरती अस्मिता सांगायला लागते मी खरं तर म्हणजे आईंकडे गेले होते, त्यांच्याशी बोलून भेटून आले होते, मला नाही माहिती की पूर्णाजी कुठे गेलेली आहे ते. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते अस्मिता की मग आता आपण काय करायचंय, लवकरात लवकर आपल्याला बघायला पाहिजे कुठे गेले ते, आणि पूर्णाजी पण दिसत नाहीये असं म्हणत ते पूर्णाजीच्या रूममध्ये यायला निघतात. पण तोपर्यंत प्रेक्षकांनो या दोघांनी काळे कोट बीट घालून पूर्णाजीच्या रूममध्ये असलेली सगळी कॅश आणि सगळे जे दागिने आहेत ते सगळे चोरून ते दोघं जण निघालेत. आणि आता निघताना इकडे इकडे नेमकं सायलीने बॅक साईडने त्यांना पळताना पाहिलंय आणि चोर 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 असं म्हणत अर्जुन सायली, त्याचबरोबर तिकडे प्रिया पण आहे. प्रेक्षकांनो प्रियाच्या हातामध्ये आपल्याला एक पर्स दिसती आहे. प्लॅन बी काय आहे हे आपल्याला पुढे जाऊन समजणार असतं. मग आता सगळेजण धावत पळत बाहेर आलेले आहेत आणि त्यानंतर इकडे आता चोर चोर पकडा पकडा एकच मोठा आरडाओरडा झालेला आहे. खूप मोठा आरडाओरडा झाल्यावरती मग मात्र आता इकडे हे दोघं जण घाबरतायत आणि आता आपल्या हातामध्ये जे काही सोनं नाणं पैसा अडका मिळालाय ते घेऊन आता धूम ठोकून पळतायत. ज्या वेळेला ते धूम ठोकतायत पण तोपर्यंत अश्विन, अर्जुन, सायली हे त्या दोघांना पकडतायत. अश्विन आणि अर्जुनने तिकडे आता सदाशिवला पकडलंय, तर आता सायलीने पकडलंय मैनावतीला. मैनावतीला पकडल्यावरती हातामधून कॅश आणि ज्वेलरी सगळं काढून घेतलंय. बरं इतकंच नाही, ते काढून घेतल्यानंतर त्यांच्या तोंडावरचं मास्क सुद्धा काढण्यात आलेलं आहे. आता मात्र प्रिया घाबरते, कारण आता प्रिया ही खरी तर या प्लॅनची मास्टर माइंड असते, पण नक्की कशी हे आपल्या व्हिडिओच्या शेवटी समजणार. मग त्यानंतर अर्जुन आता दोघांना पाहतो आणि तुम्ही तुम्ही इथे असं म्हटल्यावरती आता इकडे सायली तर खूपच गडबडते आणि त्यानंतर इकडे आपले हे आई वडील नाही माहिती आहेत, पण तरी सुद्धा हे इतके नीच थराला जातील याच्याबद्दलची सायलीला अजिबात माहिती नसते. त्यानंतर मग अर्जुन चांगला चिडलेला आहे आणि अर्जुन म्हणतोय, काय चाललंय तुमचं, मुलीच्या घरात चोरी करताय? यावरती आता प्रिया गडबडले, अरे देवा आता काय होणार? आणि त्यावरती अर्जुन आता त्यांना पकडतो आणि त्यावरती तो म्हणतो, आम्हाला समजलंय की तुम्ही सायलीचे आई वडील नाही आहात. यावरती सदाशिव म्हणतो, जावई बापू आम्हाला पण समजलंय की आम्ही सायलीचे आई वडील नाही आहोत. असं म्हणत आता खरं तर सदाशिवचा प्लॅन बी प्रेक्षकांनो धूम धडाक्यात सुरू झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो सदाशिव, तुम्हाला माहिती आहे का जावई बापू, हा चोरीचा प्लॅन काही आमचा नाहीये, हा चोरीचा प्लॅन ना या बबलीचा आहे. यावरती अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, बबली? कोण बबली? सायली तुमची बबली नाहीये हे सत्य आम्हाला मधुभाऊंनी कधीच सांगितलेलं आहे. मधुभाऊ आम्हाला म्हटले सुद्धा की सायली बबली नाहीये आणि आता तुम्ही तिचे आई वडील नाही आहात, परत काय बबली बबली करताय? यावरती लगेचच आता इकडे सदाशिव सांगायला लागतो, जावई बापू मी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, सायली बबली नाहीच आहे, खरी बबली ही आहे, ही तुमची दुसरी आहे ना सून प्रिया, ती आहे आणि तीच आहे या चोरीची मास्टर माइंड. आता मात्र प्रिया म्हणते, ओ काय बोलताय, मी कशाला चोरी करायला सांगेन? त्यावरती मैनावती म्हणते, बरोबर बोलतोय हा. प्लॅन बी सुरू झाला प्रेक्षकांनो. आणि मैनावती सांगायला लागते, हीच आमच्या खोलीमध्ये आली होती आणि हिनेच आम्हाला सांगितलं की आत्ता जर का सायलीला समजलं की तुम्ही तिचे आई वडील नाही आहात तर तुम्हाला काय करायचंय हे हिने आम्हाला सांगितलं आणि आम्हाला इकडून चोरी करायला सांगितली. पण त्याच वेळेला ही कोण आहे हे आम्हाला समजले जावे बापू, तुम्हाला जर का माहीत नसेल तर आम्ही सांगतो हीच आमची बबली आहे. कारण ज्या वेळेला ही आम्हाला सत्य सांगून गेली किंवा ज्या वेळेला ही आम्हाला प्लॅन सांगून गेली तेव्हाच आमच्या लक्षात आलं की इतकी चंट आणि हुशार मुलगी ही फक्त आमचीच असू शकते. आणि त्यामुळे आम्ही आता हिची सगळी म्हणजे त्याच वेळेला यांनी मला सांगितलं की हीच आपली पोरगी आहे आणि हीच आपल्याला चोरी करायचं सांगते, म्हणजे हिला आपण या घरात नको आहोत, म्हणून आम्ही हिच्या प्लॅनमध्ये सामील झालो आणि त्यानंतर आम्ही हिचं सत्य आता शोधून काढण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला आम्ही आता सगळी शहानिशा केली आणि हीच आमची बबली आहे, कारण हिची जन्मखूण आम्ही शोधली. हे मला बोललेच की ही आपल्याला अडकवती आहे आणि म्हणूनच हे केलं आणि हा प्लॅन पण तिचाच होता. ती बोलली की या लोकांना समजेल की आता हीच आपली मुलगी आहे तर मग आपल्या सगळ्यांचीच हक्कलपट्टी होईल आणि म्हणूनच हिने हे सांगितलं. सदाशिव म्हणतो, पोरी अगं आपला प्लॅन फसला. यावरती प्रिया गडबडते, म्हणजे हे तर आपले खरंच आई बाप निघाले, आपला प्लॅन तर यांनीच आता पूर्णपणे उधळून लावलेला आहे. आणि प्रिया आता सुटका करते आणि ती म्हणते, नाही नाही मी खरंच काही यांची मुलगी. त्यावरती सदाशिव सांगतो, आमच्याकडे त्याच्याबद्दलची आता इकडे खूप मोठी पावती आहे, कारण हिचा जो काही जन्म दाखला आणि हे आहे ना त्याच्यावरती हिची जन्मखूण आहे आणि हिच्या पाठीवरती गोंधळ सुद्धा आहे. आम्हाला समजलं होतं की सायली आमची मुलगी नाहीये, पण त्याच वेळेला हिनेच आम्हाला युक्ती दिली की तुम्ही चोरी करून पकडून जा पळून जा आणि त्यामुळे आम्ही हे सगळं केलंय, त्यामुळे आता इकडे जी काही शिक्षा द्यायची ती हिला द्या. हा असतो आता सदाशिवचा दुसरा बी प्लॅन. आणि फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं सदाशिवने खरं तर या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ती बोलली आहे त्याच वेळेला शहानिशा करत आता प्रियाच बबली आहे हे सत्य शोधून काढले जन्मखुणेमुळे आणि त्यानंतर पुढचा सगळा प्लॅन केलाय. पकडलं गेलो नाही पकडलं गेलो तर खड्ड्यात गेली खरी बबली, खोटी बबली आपल्याला काही देणं घेणं नाहीये, पण पकडलो गेलो तर मात्र आपली ढाल म्हणून त्यांनी आता प्रियाला तिकडे ठेवलेलं आहे, जेणेकरून प्रिया आता आपली ढाल बनणार आणि सगळ्यांच्या समोर आता सत्य येणार, जे खरंच सत्य असतं. ज्या सत्यामध्ये आता इकडे प्रियाने खरंच त्यांना सांगितलेलं पण असं चोरीचं आणि मुळातच ती बबली सुद्धा आहे. हे दोन्ही सत्य ज्या वेळेला प्रेक्षकांना समोर आलेले आहेत त्यावेळेला प्रिया आता चांगलीच घाबरलेली आहे. म्हणजे यांनी जो काही प्लॅन रचलाय त्यामध्ये यांनी आता आपल्यालाच अशा अचूक पद्धतीने अडकवले हे प्रियाला समजलंय. फायनली अर्जुन, सायली, सुभेदार परिवार सगळ्यांच्या समोर आता सत्याचा महाभयंकर उलगडा अशा पद्धतीने झालेला आहे आणि प्रियाच बबली असल्याचं समोर आलेलं आहे. प्रेक्षकांनो, मालिका आता खूपच रंजक वळणावरती आले. असेच एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.